maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, maharashtra18 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आत्ता जर आपण बघितलं तर शिरूर लोकसभेच्या भोसरी मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि आपण काही जनतेशी जे आहे ते थेट संबंध, थेट प्रेक्षेपण जे आहे ते आपण जनतेच्या कौल आपण दाखवणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत. नाम क्या है आपका?
महेंद्र.
कहाँ रहते हो?
मैं यहीं पर चक्कर पानी में.
हाँ? अच्छा, वो आपको मालूम है अभी ये चल रहा है, प्रचार चल रहा है, देश का इलेक्शन है, तो आपकी राय क्या है, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नहीं, मोदी आएगा.
हाँ?
मोदी आएगा.
क्यों?
हैं?
कुछ ऐसा एखादा काम बताओ कि मोदी आना चाहिए.
काम किया बोलो तो सही, तुम क्या काम किया नरेंद्र मोदी ने?
अभी तक तो मतलब ऐसे काम करते रहे जब नरेंद्र मोदी सही रहे. हाँ.
क्या काम किया है ऐसा एखादा काम आपको याद है कि उसके लिए नरेंद्र मोदी आना चाहिए?
हाँ, जैसे गरीब जनता के लिए वैसे है, जो कि मोदी के लिए है. हाँ?
नहीं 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 नहीं, आप मोदी को पसंद करते हो, ऐसा एखादा काम बताओ जो नरेंद्र मोदी इन्होंने आपके लिए किया है.
नहीं, हमारे लिए तो नहीं किया.
तो आपकी पसंद क्यों मोदी?
सबका पसंद है अभी तो.
सबको पसंद आहे. निश्चितच आपण काही इतर लोकांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपले जे काय व्यापारी वर्ग आहे, व्यापारी वर्गाला सुद्धा आपण त्यांचा देखील संवाद जो आहे तो साधणार आहे. आणि आपण त्यांच्या मित्रा कुठं राहिला?
भोसरी आपलं भोसरी.
भोसरीला. आत्ता सध्या आपण जर बघितलं तर देशाचं इलेक्शन होत आहे, लोकसभा शिरूरचं होत आहे आणि त्याच्यामध्ये एकतर अमोल कोल्हे, दुसरीकडे आढळराव पाटील, तर तिसरे वंचितचे शेख म्हणून उमेदवार आहेत. कुठली पसंती असेल एक तरुण म्हणून?
मला काय एवढं याद नाही.
एक तरुण म्हणून तुझी कुठल्या कोणाला पसंती असेल?
नाही, मला इलेक्शनचं वगैरे काय माहीतच नाही.
तरी पण एक तरुण म्हणून.
नाही नाही, मला माहीतच नाही.
निश्चित आपण जर बघितलं तर काही ज्या आहेत तरुण तरुणी ज्या आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि जे विक्रेते आहेत विक्रेत्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितच विक्रेते आहेत ते आपल्याला हे करेल आणि निश्चितच. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव देवानंद यशवंत हिवराळे.
काय करताय आपण?
इथं वॉचमॅन करतो.
वॉचमॅन की. आपण जर बघितलं तर शिरूर लोकसभेचं आत्ता इलेक्शन लागलेलं आहे, देशाचं इलेक्शन आहे हे. एकतर एकीकडे अमोल कोल्हे तर दुसरीकडे आढळराव आहेत, तर तिसरे वंचितचे शेख म्हणून आहेत. काय असेल आपण पसंत?
बस वंचितशिवाय पर्यायच नाही भाऊ कोणाला.
काय काय असं म्हणजे की
भाजप काहीच कामाचं नाही. भाजप कशा ते संविधान बदलायच्या नादात आहेत ना ते, तशा लोकांना साथ देता का?
नाही, एकीकडे आपण जर बघितलं तर राजकारण एक गढूळ पाण्यासारखं झालं आहे की कोण कुठल्या विरोधी पक्ष आणि कोणाचं सरकार आहे.
भाजप कशाच्याच कामाचं नाही, भाजप कशाच्याच कामाचं नाही.
आता भाजप जरी तुम्ही म्हणले कशाच्याच कामं नाहीत, तरी पण जे अजित पवार असतील हे असतील ते पण शिंदेसोबत गेले.
ते देश विकणं लावला ना त्यांनी. ते त्यांचेच आहेत, ते मावस भाऊ, त्यांचेच मावस भाऊ आहेत ते. ते त्यांचेच आहेत ना.
काय वाटतं तुम्हाला पर्याय आता?
ते राष्ट्रवादीत होते, ते BJPत गेले ना, त्यांचेच मावस भाऊ. ते राष्ट्रवादीचे होते ना ओरिजिनल, त्यांची पूर्ण खानदान. मग आता BJPकडे कशाला गेले ते?
नाही, आता कोल्हे जे आढळराव होते, आढळराव शिवसेनेचे होते,
आढळराव हे खानदानी शिवसेनेचे होते ते.
बरोबर.
हां, ते BJPमध्ये गेले ना ते.
आता कुठे आहेत ते? नाही, आढळराव जे आहेत ते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत.
नाही नाही, तसं नाही, ते त्यांचेच मावस भाऊ आहेत ना भाऊ ते.
काय सांगशील?
अमोल कोल्हे.
का म्हणजे काय एक 5 वर्ष झालेत अमोल कोल्हेंचं एखादं काम की नऊ तरुणासाठी
वाटते आम्हाला, असं वाटलं अमोल कोल्हे काहीतरी काम करू शकतात.
करू शकतात.
हां.
आढळराव पण होते, 15 वर्ष होते, मग ते का नको आहे?
आढळरावचं आम्ही कामी बघितलं नाही कुठं.
काम नाही होईल.
नाही.
निश्चितच आपण अजून काही जे व्यापारी वर्ग असेल त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्या व्यापाऱ्यांना जे भारत सरकार असेल आणि भारत सरकारच्या वतीनं त्यांना काय फायदा झाला त्याचा. नमस्कार काकू, काय नाव आपलं?
शेख.
शेख. आता तुम्ही हे धंदा करताय माशाचा, केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, भाजप सरकार आहे, तुम्ही त्यांच्या कामगिरीवर खुश आहेत का?
म्हणजे?
त्यांनी जे कामं केले त्या कामावरती तुम्ही खुश आहेत का?
हां हां.
काय वाटतं, एकीकडं अमोल कोल्हे तर दुसरीकडे आढळराव तर तिसरीकडे वंचितचे एक शेख म्हणून आहेत.
गरीबाला सपोर्ट करणार तेच चांगले म्हणायचं.
कोण कोण वाटतं तुम्हाला, कोण सपोर्ट करेल?
दोन्ही पण आहे, अमोल कोल्हे पण आणि ते मोदी पण, मोदी सरकार पण.
कोण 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 आरेल तुम्हाला असं का वाटतं?
ते आता कसं सांगता येत नाही ना तसं काय आपल्याला.
कोण? नाही नाही, तुम्हाला सपोर्ट करणारा अमोल कोल्हे असेल की आढळराव असेल, तुमचं मत कोणाला असेल?
तसं कसं सांगता येणार आपल्याला.
तरी तुमचं फेवरेट असेल ना की हा माणूस निवडून यायला पाहिजे, असं काहीतरी असेल ना?
तसं काय सांगता येत नाही ना.
म्हणजे तुम्ही ठरवलं आहे का? निश्चितच आपण जे आहे काही इतर व्यापारी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव ताई आपलं?
रेश्मा शेख.
काय वाटतं एकंदरीत, आपण एक व्यापारी आहेत, व्यापारी असलं केंद्रामध्ये भाजप सरकारचं सरकार आहे, त्यांच्या कामगिरीवर खुश आहेत का? मोदी सरकारच्या कामगिरीवर खुश आहेत का?
मोदी सरकारच्या कामगिरीवरती खुश आहे का? काय खुश आहेत? किती महागाई केली त्यांनी, सगळं तर महाग झालंय. हा, काय स्वस्त ठेवलेलं आहे?
आता आपण जर बघितलं तर पूर्वीचे शिवसेनेचे आढळराव पाटील हे राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत अजित पवारांच्या, ते माहिती आहे का नाही? आता त्यांना इथून घड्याळांची उमेदवारी आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचेच शरद पवार गटाचे अमोल कोल्हे आहेत. कोण वाटतं तुम्हाला, काय कोण यावा, काय वाटतं एकंदरीत, कोण यायला पाहिजे?
काय सांगू?
महागाई तुम्हाला कळतं महागाई, पण महागाई ही रोखण्यासाठी एक आपला मतदानाचा जन्मसिद्ध हक्क असतो, तो गाजवण्यासाठी असं कोण उमेदवार आहे?
कोण नाही, कोणी बी आलं तरी आपल्याला काय त्यांनी काय आहे का उपयोग? जे करायचं ते करायलाच लागतंय आयुष्यभर.
पण ही देशाची निवडणूक आहे, हे तुमच्या एका मताने ही निवडणूक जी आहे ती पलटणार आहे. काय वाटतंय एखादं कोण
येवा अमर कोल्हेच येवा.
निश्चितच आपण काही जे इतर व्यक्ती ज्या असतील, तरुण तरुणी असतील, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा जो आहे तो आपण प्रयत्न करणार आहोत. आणि भोसरी विधानसभेमध्ये आत्ता सध्या आपण आहोत आणि प्रत्येक तरुण तरुणी जे आहेत त्यांचा एक आपण सर्वे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव मित्र तुझं?
निखिल.
कुठं राहत आहे?
म्हाळुंग्यात.
म्हाळुंगेला. काय वाटतं एकंदरीत शिरूरमध्ये कोण खासदार व्हायला पाहिजे?
शिरूरमध्ये काय माहिती नाही मला.
एक आढळराव आहेत आणि दुसरीकडे अमोल कोल्हे आहेत.
कोणी झालं तर काही असं काही नाही.
कोणीतरी असेल ना कुठे मला?
नाही, ओळखच नाही मला.
ओके, निश्चितच आपण अजून काही जे व्यक्ती आहेत त्या व्यक्तीशी आपण संवाद साधण्याचा जो आहे तो प्रयत्न करणार आहोत. काही व्यापारी आहेत, व्यापारी वर्ग आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. भाऊ, नाव काय आपलं?
अविनाश भोकरे.
काय वाटतं एकीकडे शिरूरचं जे लोकसभेचं रणशिंगण फुलल्यानंतर आता अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील तसेच वंचितनं सुद्धा एक उमेदवार दिलेला आहे आता आफताब शेख म्हणून, काय वाटतं एकंदरीत?
त्यांना आढळराव पाटील.
का बरं असं आढळराव पाटील?
त्यांनी पहिले कामं चांगले केलेत ना.
काय एखादं काम असं की जे आढळराव पाटील यायला पाहिजे?
नाही नाही, चांगलं आहे, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे.
म्हणजे पुन्हा आढळरावांचं नेतृत्व घेऊन तुम्ही शिरूरला आणणार?
हो हो, आणणार आणणार.
काय सांगशील इतर तरुणाला देखील?
काय नाही, ज्यांचं नेतृत्व चांगलं आहे त्यांना तुम्ही मतदान करू शकता.
निश्चितच आपण पाहू शकतो की काही नागरिक जे आहेत ते आढळराव, तर काही नागरिक जे आहे अमोल कोल्हे, तर महिला ज्या व्यापारी आहेत तर त्यांनी डायरेक्टली बोललं की कोणीही निवडून आलं तर आपल्यासाठी काहीच करत नाही आहे. आणि आपण जर बघितलं तर गॅस महागाई असेल, इतर महागाई असेल, त्या महागाईवरती महिला ज्या आहेत त्या एकदम संतापलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.